आठे अठ्ठेचाळ, सहा नव्वे चोपन्न, साई दहा साठ, सात एक सात, सात दोन्ही चौदा, सात त्रिक एकवीस, सात चौक अठ्ठावीस, साता पाचा पस्तीस, सात सकून बेचाळ, साती साती एकोणपन्नास, साती आठी छप्पन, सात नव्वे त्रेसष्ट, सात दहा सत्तर, आठ एक आठ, आठ दोन्ही सोळा, आठ त्रिक चोवीस, आठ चौक बत्तीस, आठा पंचेचाळीस, आठ सक अठ्ठेचाळ, आठी साती छप्पन, आठी आठी चौसष्ट, आठ नव्वे बहात्तर, आठ दहा ऐंशी, नऊ एक नऊ, नऊ दोन्ही अठरा, नऊ त्रिक सत्तावीस, नऊ चौक छत्तीस, नवा पाचा पंचेचाळ, नऊ सख चोपन्न, नवा साते त्रेसष्ट, नवा आठे बहात्तर, नववी नववी एक्याऐंशी, नऊ दहा नव्वद, दहा एक दहा, दहा दोन्ही वीस, दहा त्रिक तीस, दहा चौक चाळीस, दहा पाचा पन्नास, दहा सख साठ, दहा साते सत्तर, दहा आठे ऐंशी, दहा नव्वे नव्वद, दहा दहा शंभर, दहा दहा शंभर. हे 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 हे. हा आहे शिकण्यातला आनंद. नर्मदे हर.